श्री रामरक्षा स्तोत्र. सर्वप्रथम श्री गणेशाला वंदन करूया. हे श्री रामरक्षा स्तोत्र म्हणजे रामाने आपल्याला दिलेल्या रक्षणासाठीचा मंत्र, जो बुधकौशिक ऋषींनी लिहिला आहे, तो श्री सीता रामचंद्र देवतांसाठी अनुष्टुप छंदात लिहिलेला आहे. सीता ही शक्ती आणि मुख्य स्तंभ श्री हनुमान आहेत. या श्री रामरक्षा स्तोत्र मंत्र जपाचे प्रयोजन श्री रामचंद्रांची भक्ती हेच आहे. आता आपण ध्यानाचा प्रारंभ करूया. आपण त्या श्री रामचंद्राचे ध्यान करावे जो अजानुबाहू आहे, म्हणजे ज्याचे हात गुडघ्यापर्यंत पोचतात, ज्याने हातात धनुष्य बाण धरलेला आहे, जो पद्मासनामध्ये बसलेला आहे, ज्याने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, ज्याचे सुंदर डोळे जणू काही नुकत्याच उमललेल्या कमळाशी स्पर्धा करत आहेत, जो अतिशय प्रसन्न आहे, ज्याचे डोळे डाव्या मांडीवर बसलेल्या पावसाच्या ढगासारखा रंग असलेल्या नाना अलंकारांनी सजल्यामुळे उजळलेल्या सीतेच्या कमळासारख्या मुखावर स्थिर झालेले आहेत आणि जिचे केस त्याच्या मांडीपर्यंत येतात, अशा श्री रामचंद्राचे हे ध्यान. ध्यान समाप्ती. रघुकुलाचा स्वामी प्रभू श्रीराम यांचे जीवनचरित्र शंभर कोटी अक्षरांमध्ये सुद्धा न मावणारे असे विस्तृत आहे. त्यामधील एक एक अक्षरामध्ये मानवाच्या महापापाचा नाश करण्याचे सामर्थ्य आहे. त्या रामाचे ध्यान करूया जो पाण्यातील लिलीसारखा निळा सावळा आहे, ज्याचे डोळे कमळासारखे आहेत, ज्याच्यासोबत सीता आणि लक्ष्मण आहेत आणि जो जटांच्या मुकुटाने सुशोभित आहे. त्या रामाचे ध्यान करूया ज्याच्याकडे म्यानामध्ये खोचलेली तलवार आहे, ज्याच्या हातात धनुष्यबाण आहे, ज्याने निशाचरांचा म्हणजे राक्षसांचा नायनाट केलेला आहे, जो जन्म घेऊन नाही तर स्वेच्छेने स्वतःच्या लीलांनी या जगाचे रक्षण करण्यासाठी अवतरलेला परमेश्वर आहे. सर्व पापांचा नाश करणारे, सर्व इच्छा पूर्ण करणारे हे रामरक्षा स्तोत्र विद्वान सुशिक्षित लोकांनी म्हणावे, पठण करावे.
रघुचा वंशज श्रीराम माझ्या डोक्याचे, माथ्याचे रक्षण करो. राजा दशरथाचा पुत्र श्रीराम माझ्या कपाळाचे रक्षण करो. कौसल्येचा पुत्र श्रीराम माझ्या दृष्टीचे म्हणजे डोळ्यांचे रक्षण करो. विश्वामित्रांना प्रिय असलेला श्रीराम माझ्या श्रवणेंद्रियांचे म्हणजे कानांचे रक्षण करो. यज्ञाचा रक्षण करता श्रीराम माझ्या घ्राणेंद्रियाचे म्हणजे नाकाचे रक्षण करो. सुमित्रेच्या पुत्राला लक्ष्मणाला प्रिय असा श्रीराम माझ्या मुखाचे म्हणजे तोंडाचे रक्षण करो. ज्ञानाचा अविरत साठा असलेला श्रीराम माझ्या जिभेचे रक्षण करो. भरताला वंदनीय असणारा श्रीराम माझ्या कंठाचे, स्वरयंत्राचे रक्षण करो. दैवी शस्त्रे बाळगणारा श्रीराम माझ्या खांद्यांचे रक्षण करो. शिवधनुष्य तोडणारा श्रीराम माझ्या बाहूंचे रक्षण करो. सीतेचा पती श्रीराम माझ्या दोन्ही हातांचे रक्षण करो. ऋषी जमदग्नी पुत्र परशुरामावर विजय मिळवलेला श्रीराम माझ्या हृदयाचे रक्षण करो. खर राक्षसाचा विध्वंस करणारा श्रीराम माझ्या शरीराच्या मध्यभागाचे, पोटाचे रक्षण करो. जांबुवंताला आश्रय देणारा श्रीराम माझ्या नाभीचे रक्षण करो. सुग्रीव जो वानरसेनेचा, किष्किंधा नगरीचा राजा, त्याचा स्वामी श्रीराम माझ्या कमरेचे रक्षण करो. हनुमानाचा स्वामी श्रीराम माझ्या पार्श्वभागाचे रक्षण करो. रघुवंशामध्ये सर्वोत्तम असलेला राक्षस कुळाचा विनाश करणारा श्रीराम माझ्या मांड्यांचे रक्षण करो. ज्याने लंकेला जाण्यासाठी सेतू बांधला तो श्रीराम माझ्या गुडघ्यांचे रक्षण करो. ज्याने दशमुखी रावणाचा वध केला तो श्रीराम माझ्या घोट्यांचे, पोटरीचे रक्षण करो. ज्याने बिभीषणाला वैभव प्राप्त करून दिले तो श्रीराम माझ्या पावलांचे रक्षण करो. प्रभू श्रीराम माझ्या संपूर्ण शरीराचे रक्षण करो. जी सज्जन व्यक्ती हे रामाचे बळ प्राप्त असलेले सुरक्षा स्तोत्र वाचेल ती दीर्घायू, सुखी, सपुत्रिक, विजयी आणि विनयशील होईल. जे कुणी दुष्ट प्रवृत्तीचे पाताळामध्ये किंवा पृथ्वीवर किंवा आकाशामध्ये म्हणजे स्वर्गामध्ये दृश्यपणे किंवा अदृश्यपणे जे ढोंगी कपटी असे वावरणारे लोक असतील किंवा जीव असतील ते रामनामाचा जप केल्यामुळे सुरक्षा पावलेल्यांना पाहू देखील शकणार नाहीत, मग इजा करणे तर दूरच राहिले. जो मनुष्य राम, रामभद्र किंवा रामचंद्र अशा रामनामाचे स्मरण किंवा उच्चारण करतो त्याला पाप लागत नाही, त्याला वैभव, समृद्धी आणि मुक्ती प्राप्त होते. या एका मंत्रामध्ये रामनामाच्या संरक्षणामुळे संपूर्ण जग जिंकण्याची ताकद आहे. जो हा मंत्र कंठस्थ करून नेहमी त्याचा जप करतो त्याच्या हातात सर्व सिद्धी प्राप्त असतील. जो वज्रपंजर या नावाचे हे श्रीरामाचे कवच, जे वज्रासारख्या कठीण पिंजऱ्यासारखे आहे, मुखोद्गत करेल, जप करेल, त्याला सर्वत्र प्रतिकाराव्यतिरिक्त मान मिळेल आणि तो सुमंगल यश प्राप्त करेल. भगवान शंकरांनी स्वप्नामध्ये जसा आदेश दिला त्याप्रमाणे हे रामरक्षा स्तोत्र बुधकौशिक ऋषींनी उठल्यानंतर प्रभातकाळी लिहून काढले. कल्पवृक्षांप्रमाणे आराम देणारा, सर्व आपत्तींना थोपविणारा, तिन्ही लोकांमध्ये प्रशंसनीय, आदरणीय असा आहे आमचा प्रभू श्रीराम. तरुण, रूपसुंदर, सुकुमार, बलशाली, पांढऱ्या कमळासारखे विशाल नेत्र असलेले, झाडांच्या सालीपासून बनवलेली काळविटासारखी वस्त्रे परिधान केलेले, स्वच्छ धुतलेली फळे आणि कंदमुळे खाणारे तपस्वी, ब्रह्मचारी असे बांधव दशरथाचे पुत्र राम आणि लक्ष्मण, सर्व सज्जनांना संरक्षण देणारे, सर्वश्रेष्ठ धनुर्धारी असलेले, राक्षस कुळाचा नाश करणारे रघुकुल श्रेष्ठ आमचे रक्षण करोत. जे ताणलेल्या धनुष्यासह अतिशय वेगाने जाणारा बाण हातात धरून सज्ज आहेत, ज्यांच्या पाठीवर अविरत बाणांचा साठा असलेला भाता आहे, असे श्रीराम आणि लक्ष्मण माझ्या संरक्षणासाठी मार्गावर सदैव पुढे राहोत. सदैव शस्त्रास्त्रांनी परिपूर्ण, चिलखत, तलवार आणि धनुष्यबाणांनी सज्ज असलेले ते तरुण बंधू आमच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारे श्रीराम लक्ष्मणासह माझे रक्षण करोत. श्रीराम बलशाली असा दशरथाचा शूरपुत्र, ज्याच्याबरोबर लक्ष्मण सदैव साथीला आहे, ककुत्साचा वंशज, कौसल्येचा पुत्र, रघुकुलातील सर्वोत्तम असा परिपूर्ण पुरुष आहे. वेदांमधून ज्याचे ज्ञान होते, जो यज्ञांचा स्वामी आहे, जो पुराणांमधील सर्वोत्तम पुरुष आहे, जो सीतेला प्रिय आहे, जो सर्व संपन्न आहे आणि ज्याचे अगणित पराक्रम आहेत असा श्रीराम. प्रभू श्री शंकर महादेव म्हणतात, माझा जो भक्त या रामनामाचा जप नित्यनेमाने आणि अतिशय श्रद्धेने करेल तो अश्वमेध यज्ञाहूनही अधिक पुण्य प्राप्त करेल, यात काहीच संशय नाही. श्रीराम जो दुर्वांकुरासारखा श्यामवर्णी आहे, कमलनयनी आहे आणि ज्याने पीतांबर परिधान केलेले आहे, त्याच्या नामाचा जप जो कुणी मनुष्य प्राणी करेल तो सामान्य संसारी भवसागरामध्ये अडकलेला माणूस राहणार नाही, तो मोक्ष प्राप्ती साध्य करेल. मी रामाला वंदन करतो जो लक्ष्मणाहून थोरला आहे, रघुकुळात जन्मलेला आहे, सीतेचा पती, रूपसंपन्न आहे, ककुत्स्थ घराण्यातील, दयेचा सागर, सर्व गुणसंपन्न, ब्राह्मणांना प्रिय, धार्मिक, सर्व राजांमध्ये श्रेष्ठ, सत्याला अनुसरून वागणारा, दशरथपुत्र, सावळा, शांत मुद्रेचा, सर्व लोकांमध्ये प्रशंसनीय, रघुकुलाचा तिलक, रघुचा वंशज आणि रावणाचा शत्रू आहे. रामाला, समृद्धिदायक रामाला, चंद्राप्रमाणे शीतल अशा रामाला, त्या ब्रह्मतत्वाला, रघुकुलाच्या राजाला, नाथाला, सीतेच्या पतीला माझा नमस्कार असो. श्री राम राम रघुकुलातील प्रसन्नमय असा राम. श्री राम राम भरताचा थोरला भाऊ राम. श्री राम राम युद्धामध्ये बलशाली असलेला राम. श्री राम राम शरण येतो तुला मी राम. श्री रामचंद्रांच्या चरणाचे मी मनात स्मरण करतो. श्री रामचंद्रांच्या चरणांचे मी शब्दांनी गोडवे गातो. श्री रामचंद्रांच्या चरणांशी मी नतमस्तक होतो. श्री रामचंद्रांच्या चरणी मी शरण जाऊन आश्रय घेतो. राम माझी आई आहे, राम माझा पिता आहे, राम माझा स्वामी आहे, राम माझा मित्र आहे. माझे सर्वस्व तो दयाळू रामचंद्र आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी कोणालाही जाणत नाही, अजिबात नाही, नाहीच नाही.
ज्याच्या उजव्या बाजूला लक्ष्मण आहे, डाव्या बाजूला जनक राजाची कन्या सीता आहे आणि समोर मारुती आहे, त्या रघुकुलातील प्रसन्नदायी अशा रामाला मी प्रणाम करतो. सर्व लोकांमध्ये प्रशंसनीय, युद्धात शूर, कमळासारखे नेत्र असलेला रघुवंशाचा राजा की जो दयेचे साक्षात रूप आहे आणि करुणा उत्पन्न करणारा आहे, त्या रामचंद्राला मी शरण जातो. मनासारखा चपळ, वायूप्रमाणे वेगवान, स्वतःच्या इंद्रियांवर विजय मिळवलेला, बुद्धिमानांमध्ये श्रेष्ठ, पवनपुत्र, वानर सेनेचा प्रमुख अशा श्रीरामाच्या दूताला हनुमानाला मी शरण जातो. कवितारूपी फांदीवर बसून कोकिळेच्या कुहू कुहू आवाजाप्रमाणे मधुर अशा रामनामाचे गोड कुंजन करणाऱ्या त्या वाल्मिकी ऋषींना माझा प्रणाम. सर्व संकटांचा नाश करणाऱ्या, सर्व सुखसंपत्ती देणाऱ्या, सर्व लोकांमध्ये प्रशंसनीय असणाऱ्या त्या श्रीरामाला मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. रामनामाची ही गर्जना जन्म मृत्यूच्या फेऱ्याचे मूळ नष्ट करणारी, मोक्ष मिळवून देणारी आहे, सुख संपत्ती मिळवून देणारी आहे आणि यमदूतांना घाबरवून सोडणारी आहे. श्रीराम जो सर्व राजांमध्ये श्रेष्ठ आहे, सदैव विजय प्राप्त करणारा आहे, अशा श्रीरामाची, देवी लक्ष्मीचा स्वामी असलेल्या विष्णूच्या अवताराची मी भक्ती करतो. ज्या रामाने निशाचर असलेल्या राक्षसांच्या सेनेचा संपूर्ण नायनाट केला, त्या रामाला मी नमस्कार करतो. ज्या रामाशिवाय शरण जाण्यासाठी दुसरी उत्तम जागा नाही, दुसरे उत्तम ध्येय नाही, त्या रामाचा मी भक्त आहे. माझे चित्त सदैव रामापाशीच केंद्रित असू दे. हे श्रीरामा, माझा उद्धार कर. प्रभू श्री शंकर महादेव म्हणतात, हे मनाला सुखवणारी सुंदरी देवी पार्वती, राम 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 असा रामनामाचा जप करणे हे इतर कोणत्याही देवांच्या सहस्त्र नामांचा उच्चार करण्याइतके प्रभावी आहे. अशा प्रकारे श्री बुधकौशिक ऋषींनी रचलेले श्री रामरक्षा स्तोत्र संपूर्ण झाले. श्री सीता आणि रामचंद्रांना हे स्तोत्र अर्पण असो. जय श्रीराम.